तुम्हाला माहीत आहे का, लोकसभा निवडणुकीत आचारसंहिता भंगाच्या तक्रारी तसेच गैरप्रकार रोखण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने cVIGIL हे मोबाईल ॲप विकसित केले आहे. या ॲपद्वारे नागरिकांना गैरप्रकारांची माहिती थेट प्रशासनाला देणे सुलभ होणार आहे. cVIGIL app हे नागरिकांसाठी प्रभावी अस्त्र तर निवडणूक आयोगाचा तिसरा डोळा आहे. कोणताही नागरिक निवडणुकीदरम्यान होणाऱ्या आदर्श आचारसंहिता उल्लंघन करणाऱ्या अनुचित प्रकारांची तक्रार या ॲपच्या माध्यमातून थेट ऑनलाईन करू शकणार आहे. या तक्रारीवर अवघ्या 100 मिनिटात कार्यवाही होईल. या गोष्टींसाठी cVIGIL मार्फत तक्रार करता येऊ शकते, जसे की मतदारांना पैसा, मद्य आणि अंमली पदार्थांचे वाटप करणे, शस्त्रसाठा अथवा शस्त्र वापर करणे, मतदारांना मारहाण अथवा दमबाजीच्या प्रकारात तक्रार करता येऊ शकते, जमावाला चिथावणीखोर भाषण देणे, पेड न्यूज आणि फेक न्यूज संबंधी, मतदारांना आमिष म्हणून वस्तूंचा वापर करू देणे, मतदान केंद्रापर्यंत मतदारांची मोफत वाहतूक करणे, उमेदवाराच्या मालमत्ता अपात्रतेसंबंधी व इतर. अशाच माहितीपूर्ण आणि मजेदार गोष्टीसाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.